अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघताना बघा, आज 15 ऑगस्ट, आज 15 तारखेला आलेला आहे श्रावणातील दुसरा श्रावणी गुरुवार. बघा, गुरुवारचा दिवस हा सगळ्या स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. गुरुवारी केलेल्या सेवांनी आपलं गुरुबळ मजबूत होतं. गुरुवारचा दिवस हा श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी समर्पित आहे. गुरुवारचा दिवस हा दत्त महाराजांसाठी समर्पित आहे आणि तसंच गुरुवारचा जो दिवस आहे तो भगवान श्री विष्णूंसाठी देखील समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीचंही व्रत धरलं जातं. बघा, श्रावणातील एक तरी गुरुवारी जर तुम्ही हा एक उपाय केला तर तुमच्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होईल. श्रावणातील फक्त गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला ही एक गोष्ट अडकवायची आहे किंवा ही गोष्ट लटकवायची आहे. ही एक गोष्ट जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला बांधली तर तुमच्या घराची भरभराट होईल, घरात बरकत येईल, घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते नष्ट होईल. घरामध्ये कुठल्याही नकारात्मक शक्तींचा वास असेल, वाईट शक्तींचा वास असेल तर हा नष्ट होईल आणि तुमच्या घरामध्ये अखंड रूपाने माता लक्ष्मी ही आकर्षित होऊन ती स्थिरही होईल. घरात चहूबाजूने पैशांचा ओघ वाढण्यासाठी, आपले जे काही वाईटाचे दिवस चालू असतील तर हे वाईटाचे दिवस संपवण्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये धनाचा ओघ वाढवण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे, जो कुठल्याही श्रावणातील गुरुवारच्याच दिवशी आपल्याला करायचा आहे. आता मागचा गुरुवार झाला, हा दुसरा गुरुवार आहे. ज्यांना मासिक धर्म असेल, सुतक काळ असेल तर त्यांनी हा उपाय पुढच्या गुरुवारी केला तरीही चालेल. पण ज्यांना या गुरुवारी हा उपाय करायचा आहे किंवा ज्या लोकांची इच्छा आहे की ताई आम्ही या गुरुवारी हा उपाय करू शकतो, तर आवर्जून याच गुरुवारी हा उपाय करा. सगळ्यात पहिले म्हणजे हा उपाय गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला एक 5च्या पुढे म्हणजे 5 ते संध्याकाळी 7, 7:30च्या दरम्यान हा उपाय किंवा ही जी सेवा आहे ती करता येणार आहे. बघा, <clears throat> गुरुवारी संध्याकाळी आपण देवघरामध्ये जे दिवे लावतो, तुळशीच्या जवळ जो दिवा लावतो किंवा मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर दिवा लावत असेल तर हे सगळं आपले दिवे लागणी करून घ्यायचे आहे. आपली जी सायंकाळची नित्यसेवा असते ही नित्यसेवा करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी देवघराच्या बाजूला किंवा घरातील उत्तर किंवा ईशान्य दिशेला तुम्हाला तिथे जी मोकळी जागा आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एक ओलं कापड घ्या आणि त्या ओल्या कापडाने तुम्हाला तिथला एक थोडासा भाग पुसायचा आहे.
त्यानंतर इथे तुम्हाला हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे. हळद कुंकू मिक्स करा आणि त्याने एक स्वस्तिक काढा. यावरती थोड्या अक्षदा ठेवा, म्हणजे तांदळाच्या दाणे ठेवा आणि याच्यावरती एक चौरंग किंवा पाट ठेवा. आता याच्यावरती हे चौरंग किंवा पाट आपण जे ठेवलेलं आहे त्याच्यावरती एक स्वच्छ वस्त्र टाका. आपल्या घरामध्ये लाल, हिरवं, पिवळं जे कुठलं स्वच्छ वस्त्र असेल, काळं सोडून ते वस्त्र टाका. त्याच्यानंतर या चौरंगाच्या वरती तुम्हाला एक छोटी प्लेट ठेवायची आहे. त्यावरती थोडा तांदूळ म्हणजे अक्षदा घालायच्या आणि त्यावरती एक तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिवा शक्यतो तुपाचाच लावा, नसेलच तर मग तिळीचं तेल घाला. ठीक आहे. हा दिवा तुम्हाला त्या चौरंगावरती प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर या चौरंगावरती तुम्हाला एक छोटं प्लेट ठेवायचं आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक एक रुपयांचे नव सिक्के, म्हणजे एक एक रुपयांच्या नव ज्याला आपण नाणे म्हणतो, नाना सिक्का, हे तुम्हाला ठेवायचे आहेत. बरोबर एक एक रुपयांचंच नाणं असलं पाहिजे. ठीक आहे. असे 9 सिक्के त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. यावरती थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडं दूध घालायचं आहे, पुन्हा थोडं पाणी घालायचं आहे आणि नवही सिक्के जे आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे सिक्के एका लाल रंगाच्या वस्त्राला एक एक करून पुसा आणि ते कोरडे करा. आता चौरंगावरती जिथे आपण दिवा लावलेला आहे तो दिवा थोडासा बाजूला सरकवा आणि एका लाईनीमध्ये बरोबर हे 9 सिक्के ठेवा. सगळ्यात पहिले तुम्हाला एक सिक्का, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा असे 9 सिक्के लाईनीमध्ये त्या चौरंगावरती ठेवायचे आहेत. आता समजा हा चौरंग आहे तर अशा लाईनीत जागा नाही झाली तर लाईनीमध्ये 4 ठेवा किंवा 5 ठेवा आणि त्याच्या खाली तुम्ही 4 ठेवले तरीही चालतील. फक्त लाईनीमध्ये 5 आणि त्याच्या खाली 4 असे हे सिक्के तुम्हाला ठेवायचे आहेत. प्रत्येक शिक्क्यावरती थोडे थोडे तांदूळ घालायचे आहेत, म्हणजे अक्षदा घालायचे आहेत. प्रत्येक शिक्क्यावरती एक एक लवंग ठेवायचं आहे आणि त्यानंतर प्रत्येक शिक्क्यावरती एक एक हिरव्या रंगाचा हिरवा वेलदोडा म्हणजे वेलचीचा दाणा ठेवायचा आहे. इतकं ठेवून झालं की सगळ्यात पहिला जो सिक्का तुम्ही ठेवलेला आहे त्या सिक्क्यावरती थोडंसं हळद आणि थोडीशी हळद आणि थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे. हळद आणि कुंकू अर्पण करत असताना तुम्हाला माता लक्ष्मीचा जो गायत्री मंत्र आहे, ओम तस्य विरण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात, ओम तस्तस्फुरण्य भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात, ओम तस्तस्फुरण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात, हा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला गायत्री मंत्र जर येत नसेल, तुम्ही माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकं म्हटलं तरीही चालेल, तुम्ही कनकधारा स्तोत्रम जे आहे हे म्हटलं तरीही चालेल, किंवा तुम्ही <clears throat> माता लक्ष्मीचा जो सरस्वती गायत्री मंत्र आहे, ओम सरस्वतीच्या विद्महे विघ्नराजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात, हा मंत्र म्हटला तरीही चालेल. माता लक्ष्मीचा जो कुठला मंत्र येत असेल तो फक्त म्हणायचा आहे आणि त्या पहिल्या शिक्क्यावरती हळद कुंकू अर्पण करायचं. पुन्हा दुसऱ्या शिक्क्यावरती माता लक्ष्मीचा पुन्हा गायत्री मंत्र म्हणू शकतात किंवा सरस्वती मंत्र म्हणा किंवा महालक्ष्मी अष्टक म्हणा किंवा श्रीसूक्त म्हटलं तरी चालेल.
हे मंत्र म्हणून पुन्हा हळदी कुंकू अर्पण करायचं. असं नवही नाण्यांची तुम्हाला पूजा करायची आहे. ठीक आहे, नवही नाण्यांवरती हळदी कुंकू थोडं थोडं अर्पण करायचं आहे, लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि माता लक्ष्मीचा जो मंत्र येत असेल तो 9 वेळाबरोबर एक एक करून म्हणायचा आहे. त्यानंतर नवही नाण्यांवरती हळदी कुंकू अर्पण करून झालं की त्यानंतर तुम्हाला तुम्ही जो देवघरामध्ये दिवा लावलेला आहे तो दिवा ओवाळायचा आहे, उदबत्ती ओवाळायची आहे, एका वाटीमध्ये कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि कापूर ओवाळून माता लक्ष्मीची आरती करायची आहे. जी पण माता लक्ष्मीची आरती तुम्हाला येत असेल तर ती माता लक्ष्मीची तुम्हाला आरती करायची आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एक छोटंसं लाल रंगाचं वस्त्र किंवा एक लाल रंगाचं छोटंसं कापड घ्यायचं. ठीक आहे, आणि या लाल रंगाच्या कापडामध्ये तुम्हाला <clears throat> एक जायफळ ठेवायचं आहे. आपल्या घरामध्ये जे जायफळ असेल किंवा बाजारातून विकत आणा आणि हे जायफळ त्या लाल रंगाच्या कापडामध्ये ठेवायचं आहे आणि त्या कापडाला एक घट्ट घट्ट गाठ मारायची आहे आणि हे जे जायफळ आहे हे तुम्हाला पहिल्या शिक्क्याच्या जवळ समोर ठेवून द्यायचं आहे. 9पैकी कुठल्याही शिक्क्याजवळ तुम्ही हे जायफळ ठेवलं तरीही चालेल. ठीक आहे, संपूर्ण गुरुवारची सायंकाळ म्हणजे सायंकाळी हा उपाय केल्यानंतर सायंकाळ पूर्ण अगदी रात्रभर तुम्हाला ही पूजा अशीच ठेवायची आहे. ही पूजा आपल्याला अशीच्या अशी ठेवायची, उचलायची नाही, काहीच नाही. रात्रभर दिवा पेटता ठेवायचा आहे. शुक्रवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, उठल्यानंतर स्वच्छ स्नान वगैरे सगळं आपलं आवरून झालं, देवघरात दिवा वगैरे लावून झाला की त्याच्यानंतर काय करायचं तर हे जे नवसिक्के आपण तिथे ठेवले होते, नवसिक्क्यांवरती नऊ अक्षदा, नऊ सिक्क्यांवरती आपण अक्षदा, नव लवंग, नऊ हिरवे वेलदोडे अर्पण केले होते, हे सगळे सिक्के उचलायचे. हे सगळे सिक्के उचलायचे, एका हिरव्या, पिवळ्या किंवा लाल रंगाच्या कापडामध्ये ते उचलून उचलून ठेवायचे. नवसिक्के आणि त्याच्यावरती ठेवलेल्या नऊ वेलच्या, नव लवंगा, सगळं तांदळा सकट उचलून घ्यायचं, लक्षात ठेवा, आणि ते एका लाल रंगाच्या फडक्यामध्ये ठेवायचं. शिवाय त्याच्यामध्ये आपण तिथे ठेवलेलं जे जायफळ आहे तेही उचलायचं, त्या लाल रंगाच्या कापडातून ते जायफळ काढायचं आणि हे 9 सिक्के, 9 हिरवे वेलदोडे, 9 वेलच्या, अक्षता आणि हे जायफळ हे सगळं त्या लाल रंगाच्या कापडामध्ये एकत्र बांधायचं, त्याला एक घट्ट गाठ मारायची आणि त्याची एक पोटली तयार करायची. ठीक आहे, आता अशी जी पोटली तयार झाली असेल ही आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला शुक्रवारच्या दिवशी सकाळीच लावायची. घराच्या प्रवेशद्वाराला आतल्या बाजूने उजव्या डाव्या बाजूला कुठेही लावा, फक्त घराच्या आतमध्ये मुख्य प्रवेशद्वाराच्या आतमध्ये तुम्हाला ही पोटली लटकवायची आहे. ही पोटली सलग तुम्हाला तुमच्या घराला 9 दिवस ठेवायची आहे. किती? 9 दिवस. समजा गुरुवारी हा उपाय केलात, शुक्रवारी तुम्ही ही पोटली घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावलीत तर त्यानंतर शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असे 9 दिवस तुम्हाला ही पोटली घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावूनच ठेवायची आहे. आणि 9 दिवसानंतर कधीही 10व्या दिवशी, 11व्या दिवशी, 12व्या दिवशी, 13व्या दिवशी जेव्हा तुम्हाला वाटेल त्या दिवशी ही पोटली तिथून काढायची आणि नवसिक्के असणारी ही पोटली जी आहे ती काढून खोलायची. आता यात असणारे जे नवसिक्के आहेत हे लहान नव मुलींना दान करायचे. घराच्या आजूबाजूला कुठेही शोधा, शेजारी पाजारी कुठेही सांगा वाटल्यास माझं व्रत आहे, या व्रताचा हा 1 रुपया आहे. त्या नव मुलींना तुम्हाला हे जे 1-1 रुपयांचे नाणे आहेत हे तुम्हाला दान करायचे आहे. आणि त्यानंतर त्या कापडामध्ये 9 हिरवे वेलदोडे, वेलच्या आणि जे जायफळ राहील ते तुम्हाला पुन्हा त्या पोटलीमध्ये घट्ट बांधायचं आहे, तांदूळ वगैरे, आणि ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. बघा तुम्हाला सांगते, 9 दिवसांमध्ये तुमचं आयुष्य तुम्हाला बदलल्यासारखं वाटेल, लक्ष्मी साक्षात रूपी घरात आल्यासारखं वाटेल, पैशांच्या अडचणी सुटायला लागतील, तुमचाच तुम्हाला अनुभव येऊन जाईल, 4 पैसे आता मागे कुठेतरी उरायला लागतील, घरामध्ये धनधान्य पुरायला लागेल, घरात बरकत यायला लागेल, लक्ष्मीची कृपा होईल आणि तुमच्या घरात अखंड लक्ष्मी प्रसन्न राहील. हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. श्रावणातील गुरुवारचा हा विशेष उपाय आहे, लक्ष्मीला प्रसन्न करणारा उपाय आहे. कुठल्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करा आणि स्वतःच याचा तुम्ही अनुभव घ्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.